विरांगना राणी दुर्गावती मडावी यांची 501वी जयंती साजरी करण्यात आली आहे. यवतमाळमधून आपण महत्वाची बातमी पाहतो आहे. भारताच्या गौरवशाली गोंडवाना साम्राज्याच्या शूर सम्राज्ञी राजमाता वीरांगना राणी दुर्गावती यांची 501वी जयंती बिरसा भवन वाघापूर येथे आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती महिला समिती यांच्या वतीने घेण्यात आली. यावेळी माजी सभापती संजीवनी कासार या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून आदिवासी विकास महामंडळ नाशिक संचालिका मीनाक्षीताई वट्टी, आदिवासी संवैधानिक हक्क परिषद राज्य अध्यक्ष मनीषा तिरणकार, माजी नगरसेविका चंद्रभागा मडावी, उज्ज्वला सिडाम, आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती अध्यक्ष राजू चांदेकर, तपस्वी दशरथजी ताडाम, वसंतराव कन्नाके हे होते. यावेळी वीरांगना राणी दुर्गावती यांच्या यशोगाथाही सांगण्यात आली. यावेळी महिला सक्षमीकरण करण्यासाठी राणी दुर्गावती यांचा आदर्श हा सर्वांनी घेतला पाहिजे असंही आवाहन यावेळी करण्यात आले. तसेच 10 ऑक्टोबरला पोस्टर ग्राउंड समता मैदान येथे सकल आदिवासी समाजाच्या आदिवासी आक्रोश क्रांती महामोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी वंदना गेडाम, योगिता मडावी, शारदा उईके, शुभांगी पवार, निकिता उईके, मंदा मडावी, लीना मडावी, नलिनी आत्राम, ज्योती कुळसंगी, पुष्पा धुर्वे, साधना उईके, उज्ज्वला शेडमाके, स्नेहलता सिडाम, भीमराव मरसकोल्हे, बाबाराव कुळसंगे, दादाराव मेश्राम, विलास कन्नाके, कृष्णा पुसनाके, भाऊराव नैताम, विनोद उईके तथा आदिवासी समाज उपस्थित होते. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.